भालके गटाचा सुशीलकुमार शिंदे यांना सूचक इशारा, करार उघड असावा, पाठीत वार नसावा. सत्ताधाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे लोकसभा निवडणुकीत भालके समर्थकांनी काँग्रेस उमेदवाराच्या समर्थनाची भूमिका घेतली आहे. मात्र भगीरथ भालके यांना काँग्रेसच्या नेत्यांकडून विधानसभेसाठी मिळत नाही. त्यामुळे भालके स्वतः काँग्रेसपासूनही चार हात लांब आहेत. या परिस्थितीत भालके समर्थकाने सोशल मीडियातून पोस्ट करत सूचक इशारा दिलाय. त्या पोस्टमध्ये म्हटलंय की, सुशीलकुमार शिंदे यांनी भालके गटाला गृहीत धरू नये. आम्ही भाजपसोबत जाणार नाही; म्हणून तुमच्यासोबत फरफटत येऊही अपेक्षा सोडा. तसे काही होणार नाही. आम्ही स्वाभिमान जपून राजकारण करणारा गट आहे. आम्ही 2014 मध्ये काँग्रेसचं काम करून लोकसभेला शिंदे यांना लीड दिला. काँग्रेसची अधिकृत उमेदवारी घेऊनही पक्षाचे पंढरपूर शहर आणि मंगळवेढा तालुक्यातील काही पदाधिकारी गळ्यात कमळाचे पंचे घालून आमच्या विरोधात फिरले. आम्हाला पाडण्यासाठी धडपडले. मित्रपक्षाची उमेदवारी असूनही 2019 मध्ये पुन्हा तोच धोका काँग्रेसकडून झाला. काँग्रेस आमच्या विरोधात एबी फॉर्म देऊन उमेदवार दिला. आता ती चूक करू नका. आमच्यापेक्षा तुम्ही जास्त होरपळून निघाल हे लक्षात घ्या. भालके गट नाही म्हटलं तरी मंगळवेढा तालुक्यात सगळ्यात मोठा जनाधार असणारा गट आहे. पंढरपूरची 22 गावे, पंढरपूर शहर आणि मोहोळ तालुक्याला जोडलेली सरकोली आणि पुळूज भाग आणि 14 गावे एवढ्या ठिकाणी कार्यरत आणि प्रभाव राखून आहेत, असा इशारा भालके गटाने दिला आहे.